शिवसेना फोडाफोडीचं राजकारण मुळीच करत नाही, महिनाभरात आणखीन चित्र स्पष्ट होईल असं म्हणत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शिवसेनेत अनेक दिग्गज मंडळी येणार असल्याचं सूचेवाद केला आहे.
शिवसेना फोडाफोडीचं राजकारण मुळीच करत नाही, परंतु कोणाला स्वतःहून शिवसेनेचं माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा असेल तर त्याला आम्ही थांबवू शकत नाही, कारण शेवटी संघटना मोठी झाली पाहिजे, संघटनेत वेगवेगळ्या प्रकारची सगळी मंडळी आली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं कोणी येत असेल संघटनेत तर त्याला सामावून घ्यायला काय शिवसेनेला मला असं वाटत नाही की फार अडचण आहे. तर निश्चित अशा पद्धतीनं काही लोक भारतीय जनता पार्टीचे येत असतील तर त्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला जाईल.
जवळपास राजू शिंदे यांच्यासोबत सहा नगरसेवक येत आहेत, त्यामुळे तुम्ही भाजपला खिंडार पाडताय.
मला असं वाटतं ही संख्या आकड्यामध्ये बराच फरक आहे. हे महिन्याभरात आणखी आकडे व्यवस्थित स्पष्ट होतील, किती लोक येतील.
म्हणजे हे सहावर थांबणार नाही यापेक्षा.
बिलकुल सहाच्या पुढे आम्ही निश्चित जाऊ, परंतु या सगळ्या गोष्टी हळूहळू येणाऱ्या महिन्याभरात विधानसभेच्या आधी पूर्ण प्रक्रिया संभाजीनगरात तरी आम्ही पूर्ण करू.
माजी महापौर राजू शिंदे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी शिवसेना उबाठा गटात जाणार असल्याच्या बातम्या येताच भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उच्च स्तरावरून सर्व पदाधिकाऱ्यांना आमिष दाखवत पक्षांतर करण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. शहरातील उस्मानपुरा येथील भाजपच्या कार्यालयात भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ बैठक आयोजित करण्यात आली होती. भारतीय जनता पार्टीचे माजी महापौर राजू शिंदे आणि त्यांचे सहकारी असलेले भारतीय जनता पार्टीचे सात ते आठ नगरसेवक आणि अन्य पदाधिकारी हे शिवसेना ठाकरे गटात जात असल्याची वार्ता येताच कार्यकर्त्यांची मनधरणी करण्यासाठीची उच्चपदस्थ नेते मंडळी शहरातील उस्मानपुरा या भाजपच्या कार्यालयामध्ये दाखल झाले होते. या बैठकीमध्ये पक्षांतर करणाऱ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना पक्षांतर करण्यापासून थांबवण्यासाठी उपाययोजना आखण्यात आल्या. यानंतर राष्ट्रीय ते रावसाहेब दानवे, भाजपचे मंत्री atul save यांनी याविषयी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती सुद्धा दिली आहे.
आणि आता लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि निवडणुका संपल्यावर आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि प्रत्येक राजकीय पक्षाचा माणूस आपला पक्ष कसा मोठा होईल आणि दुसऱ्या पक्षातले कार्यकर्ते आपल्या चांगल्या आपल्या पक्षात कसे येतील चांगले याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यासाठी मग उद्धव साहेब ठाकरेची शिवसेना असो, एन सी पी असो, काँग्रेस असो, अशा प्रकारचे प्रयत्न करतायत. पण याचा अर्थ आमचा कार्यकर्ता एखादा त्यांच्यासोबत जाऊन बसला आणि त्यांना भेटला याचा अर्थ त्यांना पक्षांतर केलं असं होत नाही.
पक्षांतर केलं असं होत नाही, ह्या बातम्या आहेत. आणि मला स्वतःला असं वाटतं की आम्ही सगळे आता इथं उभे असलेले सगळी टीम आणि राजू आम्ही बसलो, बसून चर्चा केली, अशा कुठलाही प्रकार नाही. आणि राजू राजूच्या मनात सुद्धा असं नाही की मी कोण्या पक्षात जाऊ. आम्ही आता बैठक घेतो याच्यानंतर आणि बैठकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की अफवेवर कोणी विश्वास ठेवू नका.
आमचे नेते आदरणीय हरिभाऊ बागडे साहेबांच्या घरी आज राजू शिंदे आणि त्यांचे सहकारी गोकुळ मुळके यांना नानांनी बोलवलं होतं. आम्ही त्यांच्याशी विस्तृत चर्चा केलेली आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की पक्ष तुम्ही पंचवीस वर्षापासून पक्षामध्ये काम केलेलं आहे, पंचवीस वर्षापासून आपण विविध पदावर होता, आपण जबाबदारी आपल्यावर होती आणि एक जबाबदार पदाधिकारी म्हणून आपण अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे आपण पक्ष काही मत गैरसमजा म्हणून जर पक्ष सोडत असाल तर तो गैरसमज नक्कीच दूर करायचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. आपण पक्ष सोडू नये, पक्षात राहून कशी संधी प्रत्येकाला मिळत असते आणि ती संधी नक्कीच त्यांना मिळेल असं आम्हाला खात्री आहे.
राजू शिंदे सोबत जे काही नगरसेवक जात आहेत तर त्याचा फटका जो आहे तो तुमच्या विधानसभा मतदारसंघाला आणि नानाच्या मतदारसंघाला जास्त असणार आहे.
कसं मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही आम्हाला खात्री आहे की ते जाणार नाही.